वर्धा जिल्ह्यातील आर्वी येथील अवैध गर्भपात प्रकरणात धक्कादायक खुलासा झाला आहे. अल्पवयीन मुलीच्या गर्भपात प्रकरणात अटक असलेल्या महिला डॉक्टर रेखा कदम यांच्या दवाखान्याच्या मागील गोबर गॅसच्या खड्ड्यात अवशेष सापडले आहे. त्यामुळे या प्रकरणाने गंभीर वळण घेतले आहे. या प्रकरणात महिला डॉक्टर रेखा कदम यांना पोलीस कोठडी मिळाली. दरम्यान चौकशीत धक्कादायक महत्त्वाची माहिती आर्वी पोलिसांच्या हाती लागली आहे. आर्वी तळेगाव मार्गावर असलेल्या कदम हॉस्पिटलच्या आवारात जुन्या गोबर गॅसच्या खड्ड्यात भ्रूणाचे अवशेष मिळाल्याचा धक्कादायक खुलासा झाला आहे. या प्रकरणात पाच ते सात डोक्याच्या कवट्या आणि दहा ते बारा हाड मिळून आल्याचे सांगितले आहे. या हाडांचे आणि अवयवांचे वैद्यकीय विश्लेषण अहवाल नंतर खुलासा होईल असे सांगितले जात आहे. यात हाडे आणि अवशेष मिळाल्याच्या माहितीला पोलीस प्रशासनाने दुजोरा दिला असला तरी किती भ्रूणाचे अवयव असतील हे आत्ताच सांगण्यास नकार दिला. आर्वी पोलिसांनी कार्यवाही करत आर्वीमधील या महिला डॉक्टरद्वारे अनेक वर्षापासून पैसे घेऊन भ्रूणहत्येचा होत असलेला गोरखधंदा बंद केला आहे. रुग्णालयाला सील करण्याची कारवाई लवकर पोलीस प्रशासनाकडून केली जाईल अशी माहिती समोर येत आहे. या प्रकरणात महिला डॉक्टर रेखा कदम यांची पोलीस कोठडी संपल्याने न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. यात सहकारी परिचारिकेला अटक करण्यात आली असून S D P O Sunil Salunkhe, police निरीक्षक भानुदास पिंदुरकर यांच्या मार्गदर्शनात पी एस I Jyotsna Giri तपास करीत आहेत.
पोलीस स्टेशन आ आर्वी अंतर्गत एक गुन्हा दाखल झाला, एक गंभीर गुन्हा दाखल झाला. त्यामध्ये तेरा वर्षाची पीडित मुलगी ही विधिसंघर्षित बालकाकडून गर्भवती झाली. गर्भवती झाल्यानंतर पीडित मुलीची आई फिर्यादी तिने पोलीस स्टेशनला आणण्या येण्याचा प्रयत्न केला, तेव्हा विधिसंघर्षित बालकाचे आईवडील यांनी त्याला अडवून तुम्ही जाऊ नका, आपण इकडेच प्रकरण रफादफा करू, दुसऱ्या डॉक्टरकडे आपण त्यांना नेऊ असं म्हणून तिला जबरदस्तीने तिच्या फिर्यादीला आणि पीडित मुलीला डॉक्टर कदम यांच्या हॉस्पिटलमध्ये नेलं. डॉक्टर कदम हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर डॉक्टर रेखा कदम यांनी तिला चेक केलं, तिला तपासलं, तिला सांगितलं की ती पाच महिन्याची गरोदर आहे आणि ती अल्पवयीन आहे, तेरा वर्षाची आहे. या संदर्भात आपल्याला जे कागदपत्र आहे ती तिथे गेली होती, या संदर्भात ओ पी डी रजिस्टरवर आपल्याला ते सगळे पुरावे मिळालेले आहे. आणि त्या सन्म संदर्भात ती गेल्यानंतर तिला त्यांनी चेक केलं, ती गर्भवती असल्याचं सांगितलं आणि इकडंच प्रकरण रफा दफा करू आपण, ती अल्पवयीन असल्याने अंदरून काम करून देतो असे म्हणून त्यांच्याकडून आम्हाला तीस हजार रुपयाची त्यांनी मागणी केली. या पद्धतीने ती संघर्षित बालकाचे आईवडील आहे त्यांनी तिला त्यांना पैसे दिले आणि पैसे दिल्यानंतर त्यांनी <clears throat> तिला चार तारखेला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर दोन दिवस हॉस्पिटलमध्ये ठेवलं. सहा तारखेला तिचे गर्भ पडला आणि त्याच्यानंतर त्याचे सहाय्यकांच्या हाताने तो गर्भ रफादफा केला.
त्यानंतर आपण आपण यामध्ये रेखा कदम मॅडम यांना आपण अटक केलं आणि दोन दिवस त्यांचा पी सी आर घेतला आणि सध्या ते न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. काल आपण त्यांचे जे सहाय्यक होते संगीता काळे, राहणार आंबेडकर वाड, हिला आपण काल अटक केलेलं आहे आणि समोरचा तपास चालू आहे. काल आपण आपल्याला गोपनीय माहिती मिळाले आणि त्याच्यावरून तपासादरम्यान आपल्याला ते बाळ त्यांनी ते जे गर्भ आहे तो कुठं ठेवला त्यांनी या संदर्भात आपण पूर्ण कदम हॉस्पिटलचा परिसरचा पंचनामा केला असता तिथे आपल्याला एक हॉस्पिटलच्या मागच्या साईडला एक गोबर गॅस आहे, ओपन स्पेसमध्ये गोबर गॅसची जे कंपोस्ट खताची विहीर असते छोटीशी, ती विहीर त्याच्यामध्ये आपण पाहणी केली. त्यात आपण स्वीपर बोलवून तिथे तो कचरा काढला पूर्ण काय, तर तिथे आपल्याला बायोमेडिकल वेस्ट पण जे डिस्पोजल चांगल्या पद्धतीने करायला पाहिजे, प्रोसेसनी करायला पाहिजे एस ओ पीने, त्या एस ओ पीने न करता त्यांनी तिथे सगळे टाकलेले होते. आणि त्यानंतर यामध्ये तिथे आपल्याला जेव्हा आपण ते तो त्याच्या विहिरीमधून आपण हे काढले, सगळा कचरा काढला तो, तर त्याच्यामध्ये आपल्याला काही छोट्या छोट्या बालकांचे अवशेष मिळून आले.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.